Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
हिंगोली न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नुकतंच बातमी आपल्या हाती आली आहे. काय आहे बातमी पाहूयात.
नायगाव बाजार शहरातील कैलासवासी बळवंतरावजी चव्हाण सराफा मार्केट येथे ज्ञानेश्वर सावकार कवटी कवार यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीराम जन्मोत्सव दिनानिमित्त सदर समितीने अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केला होता. नायगाव शहरासह तालुक्यातील अनेक सद्भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नायगाव शहरातील कैलासवासी बळवंतराव पाटील चव्हाण सराफा मार्केटमधील असोसिएशनचे अध्यक्ष ज्ञानेश्वर सावकार कवटिक कवार, उपाध्यक्ष मंगेश मामा मैद, सचिव नारायण बोंबळीकर, कोषाध्यक्ष गुरुनाथ पाटील शिंदे यांसह दीपक भोकरे, कल्याण पाटील आदी जणांनी श्रीराम नवमी उत्सव साजरा करून या निमित्ताने श्रीरामाची पोथी कथन आणि पोथी समजावली गेली आणि मोठ्या प्रमाणात नायगाव शहरासह खेड्यापाड्यातून आलेल्या सद्भक्तांसाठी अन्नदानाचे कार्यक्रम आयोजन केले होते. या महाप्रसादाचा लाभ अनेक सद्भक्तांनी घेतलेला आहे. तर सराफा मार्केटमधील सर्व व्यापारी आणि सुवर्णकार बांधव, कारखानदार, मुनीम कमिटी या सगळ्यांच्या वतीने सराफा मार्केटमधील साईबाबा मंदिर येथे मोठ्या प्रमाणात त्यांनी परिश्रम घेतले आहेत. प्रतिनिधी माधव बैलकवाड.
किती वर्षापासून आपण हा राम जन्मोत्सव या ठिकाणी साजरा करताय?
हे पूर्वीपासून जवळपास सव्वीस वर्षापासून हा रामजन्म या ठिकाणी सराफ बळवंतरावजी पाटील चव्हाण सराफा मार्केट या ठिकाणी आम्ही दररोज प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी साजरा करत आहोत.
या निमित्ताने काय उपक्रम राबविता?
महाप्रसादाचा कार्यक्रम सकाळी दहा वाजेपासून सकाळी रामजन्म रामजन्माचे झाल्याच्या नंतर पूर्ण महा संपूर्ण रामायण कथा झाल्याच्या नंतर महाप्रसादाच्या या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करत आहोत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण असाच कार्यक्रम आयोजित केला आहे.
बरं, याचे नेतृत्व कोण कोण करतात?
मी माननीय ज्ञानेश्वर शिंदे साहेब कवडीकर व सर्व सराफा मार्केट.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही रामजन्म होत आहे. त्या हिशोबाने आपण भंडारा करत आहोत. दरवर्षीप्रमाणे माननीय ज्ञानेश्वर कोटिकवार यांच्या नेतृत्वाखाली आपले मार्केटचे अध्यक्ष नारायण पाटील कल्याण, बाकी सर्व सराफा मार्केट व म्हणजे सुवर्णकार व व्यापारी सर्व आणि मुस्लिम शॉप सगळ्या सगळे सहकार्य केल्यामुळं दरवर्षीप्रमाणे यावर्षी त्यांच्या नेतृत्वाखाली सगळं आम्ही साम सामावून रामजन्म करू.
प्रमाणे याही वर्षी या ठिकाणी सराफा बळवंतराव पाटील चव्हाण सराफा मार्केट बाजार या ठिकाणी साईबाबा मंदिर येथे रामनवमीचा उत्सव साजरा केला जातो. या ठिकाणी बघताय तुम्ही, पारायणची सकाळी पारायणची पोथी सुद्धा झालेली आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी पोथी वाचन व त्याचा अर्थ सांगितला जातो आणि दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी भंडाऱ्याचं अन्नदानाचं नियोजन सुद्धा केलं जातं. आमचे ज्येष्ठ व्यापारी श्रीमान श्री ज्ञानेश्वर श्रीधर सावकार कोटिकवार मुखेडकर या ठिकाणी यांची शोरूम आहे. त्यांच्या शोरूमच्या जवळच हे साईबाबा मंदिर या ठिकाणी वसलेलं आहे. जवळपास एकोणीसशे शहाण्णव पासून आहे. शहाण्णव पासून या ठिकाणी दरवर्षी भंडाऱ्याचा आणि पोथी वाचन श्री रामनवमीचा उत्सव साजरा केला जातो. त्या अनुषंगाने आमच्या मार्केटमधील सर्व सुवर्णकार आणि सर्व व्यापारी बांधव सर्व मिळून या ठिकाणी हे उत्सव साजरा केला जातो. तुम्ही पाहता या ठिकाणी बघा, पंक्ती बसलेल्या आहेत जेवणाच्या. सर्व आजूबाजूच्या खेड्यापाड्यातून सर्व भाविक मंडळी या ठिकाणी नायगावच्या काही व्यापाऱ्याच्या निमित्तानं, कपड्याच्या खरेदीच्या निमित्तानं, सराफाच्या निमित्तानं या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी उत्सव साजरा केला जातो आणि अन्नदान सुद्धा केलं जातं. आणि या ठिकाणी सर्व आमचे सुवर्णकार बांधव, आमचे मुनीम स्टॉप, मुनीम स्टॉपचे अध्यक्ष बळवंतराव पळसगावकर, आमचे गंगाराम शेळगावकर, आमचे सुवर्णकाराचे अध्यक्ष नारायण केदार बोमनाळीकर डमलुरे, पुन्हा दीपकराव आमच्या मार्केटला हार फुलं हे सप्लाय करतात. या सर्वांच्या सहमतीनं आणि सर्वांच्या साक्षीनं आणि सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी हे फार मोठा उत्सव साजरा होतो. आमचे मनसे सुनील शिंदे पळसगावकर हे सुद्धा या ठिकाणी त्यांचं योगदान फार मोलाचं आहे. आणि त्याच अनुषंगाने आमचे कारखानदार सागर अण्णा खराडे असे या ठिकाणी सर्व मिळून या ठिकाणी उत्सव साजरा चांगल्या मोठ्या प्रमाणात होतो, दरवर्षी होतो.
ओके.
आणि एबीएस न्यूजचे पत्रकार श्रीमान बेनके सर यांचे या ठिकाणी स्वागत करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन अन्नदानाचा प्रसादाचा आस्वाद घेतला आणि आमची हे सर्व काही रूपरेषा आहे त्यांनी पाहिली आणि उद्याच्या न्यूज याच्यामध्ये आमचे प्रसारण होईल त्याबद्दल त्यांचे देखील आभार मानतो. धन्यवाद.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.